तर आता सकाळी पूजा उठून पूजा अर्चा करून आता पुढे निघालोय नर्मदा परिक्रमा मार्ग. आता इथनं जायचं आहे वीस ते बावीस किलोमीटर मध्ये एकही आश्रम नाही आहे. आणि बघा इथे लिहिलेलं आहे पामखेडी बावीस किलोमीटर नर्मदे हर. तर पुढे परिक्रमावासी चालले, तर त्यांची गाडी असल्यामुळे ते बॅगा गाडीत टाकतात आणि पुढे जे गाडी जाते त्यांची ते मागून जातात. नर्मदे हर. मी निघालोय पुढे आता. तर माझ्यासोबत पुण्याच्या मैया आहेत, आम्ही चाललोय आता.
नर्मदे हर.
नर्मदे हर. तर मेरे को आगे जाने दो. नर्मदे हर. आता लक्कडवाट जंगल लागलेलं आहे. लक्कडवाट जंगलात आम्ही चाललोय. आमचा ग्रुप आहे सहा सात जणांचा. नर्मदे हर. हे बघा परिक्रमेवासी चाललेत, काही एम पीचे आहेत तर काही महाराष्ट्रातले आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर,
ठिकठिकाणी असे मार्गदर्शन बोर्ड लावलेले आहेत. बघा तिथे पण होता आणि इथे पण आहे. पुढे चाललो आहोत. जंगल एरिया आहे सगळं, जंगलातनं चाललोय. लक्कडवाडी जंगल आहे हे. नर्मदे हर. आता उतारायला लागलोत कारण दोन दिवसापूर्वी पाऊस झालता, पाणी पण साचलेलं आहे.
मंगल मूर्ति रूप राम लखन सीता सहित हृदय बसहु सुर भूप सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय.
तर
नर्मदे हर.
तर ह्या पुण्याचे डॉक्टर आहेत आणि हे एका बँकेचे चेअरमन आहेत.
नर्मदे हर.
तर हे सर्व व्यवसाय सोडून परिक्रमेत आलेले आहेत. जीवनात एकदा तरी येऊन परिक्रमा करावी नर्मदा मैयाची, असा आनंद कुठंच नाहीये.
लक्कडबनचे जंगल
लक्कडवटच्या जंगलात आहोत सध्या आम्ही. पुढे धुकं पण पडलेलं आहे.
चोवीस किलोमीटरचे जंगल आहे गणेश.
चोवीस किलोमीटरचं जंगल आहे. नर्मदे हर.
नर्मदे हर.
हा बांध दाखवल्याप्रमाणे इकडे जायचं, इकडं परिक्रमा मार्ग आहे आणि तिकडे एक मार्ग लागलाय. परिक्रमावासी चालतायत पुढे.
नर्मदे हर. एकदम घनदाट जंगल आहे. जंगलात एक्सप्लोअर करायला खूप आवडतं मला आणि माझा आवडता पण रस्ता आहे पगदंडी. पूर्ण पगदंडी पण नाही, कच्ची सडकच आहे. नर्मदे हर. असे डायरेक्शन बोर्ड लावलेले आहेत, बाण दाखवलेले आहेत. नर्मदे हर हर. तर बघा जंगलातून चाललोय आता, थोडा चढ उतार चढ उतार चालूच आहे. आता खाली उतरत आहे. एकदम घनदाट जंगल लागलेलं बघा. नर्मदे हर. झाडं आहेत खूप, हा खूप मोठे झाडे आहेत. आता यालाच म्हणतात लक्कडवरचं जंगल. पण मला आता एकच आठवतंय तुकाराम महाराजांचा अभंग, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. हे बघा खूप मोठे मोठे झाडे आहेत. दोन मैया चालल्यात पुढे. सूर्यदेवतेचं दर्शन झालेलं आहे आम्हाला पुढे आल्यावर. यार तर जंगलामध्ये आत्ता चहा बिस्किटचा आनंद घेताना परिक्रमावासी बघा सर्व चहा बिस्किट खातायत. नर्मदे हर हर. तर आम्ही आता अर्ध्या रस्त्यावरती आलो आहोत. हे मारुती मंदिर लागलंय, इथं निशाणी म्हणजे हँडपंप आहे आणि पलीकडे तिकडे टावर दिसतंय, तिकडे क- रस्त्याचं काम चालू आहे बघा. नर्मदे हर.
झालं का तुझं? आता मी करते. नर्मदे हर.
तर बघा किती मोठं वारूळ आहे. माझ्या उंचीपेक्षा एक दोन फूट तरी उंच असावं. हे बघा नर्मदे हर. आणि झाडं बघा खूप उंच उंच झाडं आहेत, आपल्या झाडापेक्षा पण खूप उंच आहेत. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. ते हर. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे. नंतर आता असा मार्ग लागलेला आहे. दोन मार्ग आहेत, वाहन मार्ग आणि पैदल मार्ग. तर आपल्याला इकडं जायचं आहे, इकडं न जाता इकडं जायचं आहे मला. नर्मदे हर. हे बघा झाड किती मोठं दिसतंय आणि खोड पण मोठं आहे खूप. बघा पुढे एक वारूळ दिसतंय आता. या वारूळ आणि इथं हँडपंप निशाणी आहे. नर्मदे हर. तर पुन्हा पगदंडी लागली बघा, पगदंडी रोडने जायचं आहे. तर पुढे काही जण गेले तर तर मी त्यांच्या मागे मागे जात आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. दंडी लागली आहे, मी पगदंडीने चाललो आहे. तर दोन मार्ग होते, आता पगदंडीने पुढे चाललो आहे. नर्मदे हर. या प्रकारची पगदंडी आहे आणि पुढे काही गेलेत, त्यांना गाठण्याचा प्रयत्न करतोय पण ते काही सापडत नाही. ते त्या रोडने गेले असं मला वाटतंय. नर्मदे हर. पुढे आल्यानंतर पराक्रमीवासी भेटले तुम्हाला आणि असा बोर्ड होता, नर्मदे हर, नर्मदे हर. आता कठीण उतराई आहे थोडी, आम्ही उतरत आहोत. नर्मदे हर. तर बघा अशा घनदाट जंगलातनं आम्ही वाट काढत काढत पुढे मार्गस्थ होत आहोत. एकदम घनदाट जंगल आहे. झाड पण खूप मोठे आहे, झुडपं पण आहेत, झाडांना पाला आहे. नर्मदे हर. तर तर लक्कडवड जंगल आता थोडंच राहिले, एक किलोमीटरच्या आसपास असेल. आता हायवे जवळ आहे असं वाटतंय, कारण गाड्याचा आवाज येतोय. नर्मदे हर. आता आश्रमावरती जाऊन दुपार भोजन प्रसादी घ्यायची आहे. अर्धा ते एक तास आराम केल्यानंतर परत पुणे पुढे मार्गस्थ होणार आहे मी. नर्मदे हर. मी आता हायवेला लागत आहे, हायवेने जाणार आहे आता. मोठी सडक लागली, जंगल पास करून आल्यानंतर. नर्मदे हर. हे बघा इथं बोर्ड पण आहे. आता इथनं डाव्या हाताला जायचं आहे आता. बघा नर्मदे हर.
तर आता मी मेन रोडला लागलो आहे. चार तासाच्या याच्यानंतर आता मेन रोड आलाय मला. नर्मदे हर. आता हे लक्कडवड जंगल संपलेलं आहे आणि आता पूर्ण पुन्हा मोकळ्या हवेत आलो आहे. आता इथं आश्रमावरती गेल्यानंतर जेवण प्रसादी घेणार आणि पुढे मार्गस्थ होणार. नर्मदे हर. आता जेवण प्रसादी केली आणि आराम केल्यानंतर आता मी निघालोय पुढे. संध्याकाळची व्यवस्था बघावी लागेल कुठे आहे ती. नर्मदे हर. आता माझ्यासोबतचे काही पुढे गेलेत, काही अजून आराम करतायत. किलोमीटर बारा जायचे फक्त. नर्मदे हर. तर अजून असा हायवे संपलेला नाही आपल्याला, अजून जायचं आहे पाच किलोमीटर. पाच गे किलोमीटर गेल्यानंतर आश्रम येईल, तिथे मी थांबणार आहे आता. धरमपुरी म्हणून आहे ते गावाचं नाव. बघा इकडनं बी अजून जंगल आहे आणि इकडनं पण जंगल आहे अजून. या धरमपुरीपर्यंत आहे, पाच किलोमीटरपर्यंत जंगल आहे ते. नंतर जंगल संपत आहे पाच किलोमीटर गेल्यावर गावं लागतात. आणि माझा अंदाज आहे की मी एक तारखेच्या आत नेमावरला जाणार आहे आणि एक जानेवारीपासून नवीन सुरुवात, म्हणजे नेमावरपासून पुढे. नर्मदे हर. मिळालाय ते बाबाजी चहा वाटत होते. नर्मदे हर करा सगळे, नर्मदे हर. तर आता चहा प्रसादी मिळाली, चालता चालता चहा घेतोय आणि आपली पॉवर बँक आणि मी मोबाईल चार्जिंगला लावला होता, व्हिडिओ काढायचा होता पण थोड्या वेळासाठी काढली आहे. नर्मदे हर. हा रस्ता आहे, अजून रस्ता काय संपलेला नाही. एक साईडनी घंटात जंगल आणि एक साईडनी शेती आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. तर मी आता आश्रमाच्या जवळजवळ आलोय थोडा, आणि म्हणजे एक दोन किलोमीटर एक किलोमीटर राहिला आश्रम अजून. आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतोय, कारण आजचं खूप व्हिडिओ मोठा होणार आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. तर भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. नर्मदे हर.